तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमीनाथ लोखंडे, माझी शेती माझी जबाबदारी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आजच्या जे पिरियड चालू आहे सप्टेंबर महिन्याचा, तर अद्रकीला सड लागणे, कंदकूज लागणे आणि निमोटेड. निमोटेड म्हणजे निमोटेड लागण्याचं कारण काय, तयार होण्याचं कारण की तुमचं जे पाणी पावसाचं वातावरण चालू आहे तर त्याच्यामध्ये अद्रक ओलावा टिकून असतो. ओलावा टिकून असल्यामुळे काय होतं, जे ओलेच असल्यामुळे त्याच्यामध्ये ना नेमॅटोड हे असे अंडे घालतात आणि अशा गाठी तयार होतात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे होणारं तुमचं नुकसान काय आहे, तुमचं जे उत्पन्न कमी होऊ शकतं, 30 ते 60% कमी होऊ शकतं. याचं कारण काय की याचं नियोजन पहिल्यापासून जर आपण ह्युमिक म्हणा, चांगले जे बुरशीनाशक म्हणा, बुरशीनाशकमध्ये दोन जैविक प्रकारचे वापरल्यामुळं तुम्हाला फायदा काय होतो, कारण की शत्रुबुरशी जे खाऊन टाकतं आणि मित्रबुरशी तयार करतं, तर त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या क्वालिटीचे उच्च दर्जाचे ह्युमिक वापरणं पण गरजेचे आहे. आणि याची कमतरता बॅक्टेरिया वेळोवेळी सोडणे, कारण की बॅक्टेरिया पण खूप महत्त्वाचे आहे. ज्या प्रकारे जे तुमचे जे हे आहेत मुळ्या, त्यांना अन्न घटकाची कमतरता भासायला नाही पाहिजे, त्यासाठी जे तुमचे जे बॅक्टेरिया सोडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमचे जे नेमोटेड येण्याचं कारण तेच आहे, कारण की तिथं कमतरता होते. आणि ह्या पावसाळ्याच्या दिवस आता समजा 15 ते 20 दिवस तुम्हाला जर आल्याचा प्लॉट सांभाळायचा असेल तर व्यवस्थित प्रॉपर नियोजन करून त्याच्यात बॅक्टेरिया व्यवस्थित आहे का ते पण तुम्हाला एखाद्या ज्यांना माहिती आहे त्यांची ओळख तुम्ही करून घेऊन तुम्ही हे करू शकता. तर याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आणि जर तुम्ही मला कॉन्टॅक्ट पण करू शकता, कारण त्याचं कारण तुम्हाला मी फोनवर सांगू शकतो कशामुळं तुमच्या याच्यात निमोटोड आला आणि काय आणि गरज काय द्यायची. तर शेतकरी मित्रांनो बघा, प्लॉटचा ग्रोथ याच्यामुळे थांबतो आणि तुम्ही जे लावलेला खर्च पण निघत नाही. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.